दोन वाजून गेलेले होते.
नमस्कार. एकनाथ शिंदे आणि माझे संबंध चांगले, अमित शहा यांच्याकडे तक्रार केली नाही, सूत्रांच्या माहितीनुसार सांगणं बंद करा, अजित पवार भडकले.
मीच म्हणलं की आता डायरेक्ट मुख्यमंत्री बोला आणि अमित शाह साहेब बोला. त्या संदर्भामध्ये राज्याच्या वतीनं मुख्यमंत्री बोलले तरी आम्ही बोलल्यासारखं आहे. ज्यावेळेस कार्यक्रमाला उशीर होतो त्यावेळेस, आणि युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे तर आपलं दैवतच आहे, तिथं त्यांच्याबद्दल ज्या काही आपल्या सगळ्यांना अभिमान वाटतो आणि आम्ही गड किल्ल्यांचं काम हातामध्ये घेतलेलं आहे. आज बोलत असताना मुख्यमंत्र्यांनी अरबी समुद्रामध्ये भव्य आणि दिव्य असं स्मारक करण्याच्या बद्दलचा प्रश्न का प्रलंबित आहे ते सांगितलं, सुप्रीम कोर्टामध्ये ती मॅटर आहे ते सांगितलं, ते जवळपास आता संपत आलेलं आहे ते सांगितलं, किंवा बाकीच्या बाबतीमध्ये देखील तिथं की मुलांना मुलींना शाळेतल्या प्रत्येकाला त्यांच्या शालेय जीवनामध्ये एकदा तरी दर्शन म्हणजे रायगडाचं दर्शन तिथं देता यावं, त्यांना नेता यावं आणि इतर काही गोष्टी आहेत त्याच्याही बद्दलची त्याच्यामध्ये चर्चा झाली. बाकीच्या कामाच्या बद्दल आता तिथं पुरातत्व विभागाच्या संदर्भातलं काम चालतं, आम्ही निधी द्यायला तयार आहे, परंतु ते काम हेरिटेज त्या काळामध्ये जसं होतं तसंच करायचं, त्याच्यामुळे विलंब लागतो, त्याच्यामुळं ते चुन्यामध्येच करावं लागतं, त्याच्यात गूळ असतो, चुना असतो, जे काही पूर्वीच्या काळातलं मिश्रण असायचं त्या तशाच पद्धतीनं तिथं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे की स्वतः आम्ही लोक सगळेच जण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी देखील शिवनेरीला जाऊन जिथं महाराजांचा जन्म झाला तिथं त्यांना अभिवादन करतो, तिथं दर्शन घेतो आणि राज्याभिषेकाच्या वेळेस पण आता आपण जातो. आज मुरलीधर मोहोळांनी इथून पुढं पुण्यतिथीच्या दिवशी तिथं पुष्पवृष्टी व समाधीवर करायची अशा पद्धतीनं सांगितलेलं होतं. आज तसे पण आणि ते दरवर्षी करायचे अशा प्रकारे सूचना दिल्या गेलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळं माझी पत्रकार मित्रांना विनंती आहे, मला सी एम पण म्हणले दादा बोला, परंतु तिथं पाच मिनिटात आणि दहा मिनिटात शेवटी बोलणं बोलायचं म्हटलं तर कमी बोललो तर अरे दादा महाराजांच्याबद्दल काहीच बोलले नाही, म्हणजे सगळीकडनंच तसं नाहीये. महाराज दैवत आणि अभिमान आहे सगळ्यांना.
दादा, काउन्सिल बैठकीत आज दोन पवार गट एकत्रित, दोन दोन पवार एकत्रित आहेत. राजकारणात आगामी काळात एकत्रित असणारच का असेल?
अरे बाबा, तुम्ही का सारखं सारखं ते उकरून उकरून काढताय? तुम्हाला काही दुसरे विषय नाहीत का? शेवटी ही संस्था ही सर्वांची आहे आणि त्या संस्थेमध्ये साहेब तिथं प्रमुख अध्यक्षपद भूषवतायत आणि त्याच्यामध्ये मिटिंगच्या वेळेस बोलवलेलं होतं आणि आमचंही येणं कर्तव्य होतं, त्याकरता मी पण आलो आणि माझ्याबरोबर मकरंद आबा पण आले आणि अतिशय ग्रामीण भागातल्या मुलांना मुलींना दर्जेदार शिक्षण देण्याच्या दृष्टिकोनातनं जी काही नवीन आव्हानं आपल्या समोर आहेत, जे काही नवीन ए आय किंवा आणखीन वेगवेगळ्या गोष्टी पुढे येतात, त्याचं ज्ञान देखील माझ्या ग्रामीण भागातल्या मुलांना मुलींना मिळालं पाहिजे. त्याबद्दल ज्या उद्देशाने कर्मवीर अण्णांनी संस्था काढलेली आहे तो उद्देश सफल होण्याच्या करता सगळ्या नियामक मंडळांनी आणि सगळ्या सन्माननीय सदस्यांनी, अध्यक्ष, चेअरमन, बाकीचे सगळे सचिव, हे सगळ्यांनीच त्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. त्याच्यातनं आम्ही पुढे चाललो. धन्यवाद.